नमस्कार, आज आपण जंगलामध्ये आलोय कंटोली काढायला आणि कंटोळी ही एक रानभाजी आहे. विशेष करून जून एंडिंग ते ऑगस्ट महिन्यापर्यंत ही कंटोळीची भाजी आपल्याला जंगलामध्ये पाहायला मिळते. तर यामध्ये मोठ्या प्रमाणात रोगप्रतिकारक शक्ती असते आणि कॅन्सरसारख्या आजारावर सुद्धा लढण्याची ताकद ही फळभाजी देत असते. हा कंटोळ्याचा वेल असतो आणि तुम्ही बघू शकता त्याला फुलं आल्या, छोटी छोटी कंटोळी देखील आल्यात. हे इथे एक मोठं कंटोळं आहे. तर कंटोळा या भाजीला करटोली किंवा रान कारले सुद्धा म्हटलं जातं आणि आयुर्वेदामध्ये या भाजीला खूप महत्त्व आहे, कारण की यामध्ये मोठ्या प्रमाणात रोगप्रतिकारक शक्ती असते.
तज्ज्ञांच्या मते ही एक परिपूर्ण पावसाळी भाजी आहे, ज्यामध्ये फायबर, जीवनसत्वे, खनिजे आणि बरंच काही असतं. त्यामुळे ही भाजी शरीराला अनेक आजारांपासून वाचवते आणि मधुमेह, सर्दी, खोकला यांसारख्या समस्यांवर गुणकारी आहे. तर तुम्हाला कंटोळीबद्दल अजून काही माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.